नमस्कार, मी अजय उभे म्हणजे तुमचा लाडका आजा. मुंबईपासून फक्त पन्नास किलोमीटर अंतरावर असलेलं बदलापूर अवघ्या चार वर्षाच्या दोन चिमुकल्या मुलींवर झालेल्या अत्याचाराच्या घटनेने हादरून गेलं. बदलापूरमधल्या एका नामांकित शाळेत तेरा ऑगस्टच्या दिवशी दोन मुलींवर लैंगिक अत्याचार झाले. अत्याचार करणारा होता या शाळेचा सफाई कर्मचारी अक्षय शिंदे. या दोन्ही मुलींना अक्षय लघुशंकेसाठी घेऊन गेला होता आणि तेव्हाच त्याने या दोन लहानग्यांसोबत हे घृणास्पद कृत्य केलं. या मुली इतक्या लहान आहेत की आपल्यासोबत नेमकं काय झालं हे देखील कळलं नाही. दोन दिवसांनी यातल्या एका मुलीनं आपल्या पालकांना काहीतरी चुकीचं झाल्याचं सांगितलं. यानंतर तिच्या पालकांनी थेट धाव घेतली ती शाळा प्रशासनाकडे. घडलेल्या घटनेचा शाळेला जाब विचारला, पण शाळा प्रशासन इतकं गेंड्याच्या कातडीचं निघालं की त्यांनी या पालकांना दाद दिली नाही, उडवाउडवीची उत्तरं दिली. शाळेचे सी सी टी व्ही गेल्या पंधरा दिवसापासून बंद असल्याचे शाळेने बेफिकीरपणे सांगितलं. यानंतर सतरा ऑगस्टला लहान मुलीच्या वैद्यकीय तपासणीचा रिपोर्ट आला आणि या चिमुरडीवर लैंगिक अत्याचार झाल्याचं सिद्ध झालं. या घटनेची तक्रार देण्यासाठी पालक पोलीस स्टेशनला गेले, पण इथेही त्यांना सामना करावा लागला आपल्या व्यवस्थेच्या ढिम्मपणाचा आणि बेफिकिरीचा. त्या दिवशी बदलापूर पूर्व पोलीस स्थानकात वरिष्ठ पोलीस निरीक्षक शुभ शुभदा शितोळे ड्युटीवर होत्या. पालक दुपारी बारा वाजता तक्रार देण्यासाठी पोलीस स्टेशनला पोहोचले, पण या पालकांना आपल्या लहानग्यावर झालेल्या अत्याचाराविरोधात तक्रार देण्यासाठी शुभदा शितोळेंनी साडेबारा तास ताटकळत ठेवलं. मध्यरात्री साडेबारा वाजता गुन्हा दाखल झाला आणि त्यानंतर आरोपी अक्षय शिंदेला अटक झाली. या प्रकरणी सरकारने तातडीने पाऊल उचलत गुन्हा दाखल करण्यात दिरंगाई केल्यामुळे शुभदा शितोळे यांची पदावरनं उचलबांगडी करण्यात आली. शाळांमध्ये मुलांचे हक्क अबाधित राहावे, मुलं सुरक्षित राहावीत या हेतूने सुप्रीम कोर्टाने शाळांसाठी काही मार्गदर्शक तत्त्वे आखून दिली आहेत. तर ही मार्गदर्शक तत्त्वे काय आहेत जाणून घेऊयात. शाळेच्या आवारात प्रवेशद्वारावर पुरेसे सी सी टी व्ही कॅमेरे बसवणे, शाळेच्या प्रवेशद्वारावर सुरक्षा रक्षक नियुक्त केलेले असावे, मुलींच्या प्रसाधनगृहात महिला सेविकाच असाव्यात, पुरुषांनी तिथे फिरकू देखील नये. शिक्षक कर्मचाऱ्यांची नियुक्ती करताना चारित्र्य प्रमाणपत्र पोलिसांकडून घ्यावे. लैंगिक अत्याचाराची घटना घडल्यास शाळेने पीडितेची बाजू घेत तिला मदत करावी. विद्यार्थ्यांना गोपनीयरित्या तक्रार नोंदवता येण्यासाठी योग्य ते सहकार्य करण्यात यावे. शाळेत विद्यार्थ्यांचे हात पोचू शकतील अशा उंचीवर सेक्युरिटी बेल बसवलेल्या असाव्यात. शाळेच्या दर्शनी भागात तक्रार पेटी असावी, ज्यातील तक्रारींची तात्काळ दखल घेतली जावी. विद्यार्थी मानसिक दबावाखाली येऊ नये म्हणून समुपदेशक नेमला जावा. मात्र बदलापूरच्या शाळेत घडलेल्या घटनेत या नियमावलीतल्या अनेक मुद्द्यांचं पालन झाल्याचं दिसत नाही. ज्या शाळेच्या भरवशावर पालक आपल्या मुलांचं भवितव्य, सुरक्षा सोपवतात, तिथेच जर विश्वासाला तडा गेला तर काय करायचं, हा प्रश्न आता अनेकांच्या मनात आहे. याबद्दल तुमच्या काय प्रतिक्रिया आहेत हे आम्हाला नक्की सांगा.